तर असो, हे असे किस्से आहेत ते बरेचसे मला वाटतं संजय दादांकडे, संजय सरांकडे पण असतील. मी दादा जास्त म्हणते, तर तू असं काही हे करू नका सर आणि दादा, याच्यात आपल्याला पडायचं नाही आहे, ठीक आहे. तर अशा गोष्टी आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये खूप घडत असतात आणि या सगळ्यातून आपण आता हळूहळू शिकत शिकत पुढे जायचं आहे आणि एक भूमिका घेऊन आपण समाजामध्ये वावरायचं आहे. हा जो एक आशावादी सूर आहे तो या एकंदरीत पूर्ण कार्यक्रमामध्ये आपल्याला मिळालेला आहे असं मला असं वाटतं. तर यानंतर जरी इथे सगळेजण मंड बसलेली मंडळी आहे ती अगदी घरगुती आहे, अगदी जवळची असली तरी सुद्धा एक म्हणतो ना की आभार मानावेत कुणाचे, इथे सारेच आपुले, शब्द उधळावेत कुणासाठी, इथे सारेच आपुले. तर असं असताना सुद्धा एक कार्यक्रमाचा शेवटचा औपचारिक भाग आपण इथे पार पडणार आहोत. तर आपण बघितलं असेल आल्यापासून एक पारंपरिक बाज बाजूला ठेवून हा कार्यक्रम आहे तो पार पडलेला दिसतोय आपल्याला. तर तो मला तर खूप बरं वाटलं योगीराज दादा की या सगळ्या गोष्टींमध्ये ना गुंत डायरेक्ट आपण सुरुवात केली ती म्हणजे एकंदरीत सन्मानाची सुरुवात केलेली आहे. कुठलाही पारंपरिक इथे विचार पेरण्याचा प्रयत्न आपण इथे केलेला नाही आहे. तर त्याबद्दल मला योगीराज दादांचे खूप मनापासून आभार व्यक्त करायचे आहेत माझ्या वतीने. आणि अचानक त्यांनी मला काल फोन करून इथे बोलावलं आणि मला ह्या सगळ्या मंडळींना ऐकायला मिळालं, त्याबद्दल मी त्यांचे वैयक्तिक आभार व्यक्त करते. आभाराचा कार्यक्रम आहे तो मधुकर पाचार पाचारणे यांना मी विनंती करणार आहे की त्यांनी संपन्न करावा. त्यानंतर कार्यक्रमाची सांगता होईल. पुस्तकं घेतल्याशिवाय कोणीही जायचं नाही आहे, म्हणजे विकत घ्यायचे चाळीस टक्के सूट तुम्हाला नक्की मिळणार आहे.
कार्यक्रमाच्या शेवटाला जात असताना आपण म्हणजे चहाची चव रेंगाळत राहते तशा पद्धतीने संजय आवटे सरांचं भाषण हे सगळ्यांच्या जिभेवर आणि मनावर रेंगाळत राहणार आहे. आणि त्यावेळी आभार कोणाचे मानायचे, कविता यांनी खूप छान सांगितलेलं होतं, परंतु प्रथा आहे, परंतु मी प्रथेच्या थोडंसं विरुद्ध जाऊन मी थोडंसं सांगतो की आज या ठिकाणी एवढ्या उच्च कोटीच्या थोर लोकांचं दर्शन घडवण्यासाठी माझे मित्र योगीराज बागुल यांनी आयुष्यपणाला लावून जे काही लेखन केलेलं होतं आणि त्या लेखनातल्या तीन पुस्तकाचं पुनर्प्रकाशनाच्या निमित्ताने एवढ्या दिग्गज लोकांचं दर्शन तुम्ही घडवलं, त्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने सगळ्यात पहिल्यांदा मी तुमचा आभार मानतो. आणि तुमच्या बरोबरीनेच मगाशी आवटे सरांनी ज्यांचा उल्लेख केलेला होता आमच्या मित्राला, माझं नाव मधुकर पाचारणे, पुन्हा घोळ व्हायला नको, आर सी एफ मध्येच आम्ही सोबत एकाच दरम्यान म्हणजे की आम्ही जॉईन झालेलो होतो, तेव्हापासूनचा परिचय. या योगीराज बागुल यांना आर सी एफ मध्ये लागल्यानंतर आणि लग्नानंतर लिहितं करण्यासाठी आणि सततच्या प्रवासामध्ये दमून भागून आलेला जीव व्यवस्थित आराम करावा, त्याला पोटाला नीट मिळावं, यासाठी आमच्या वहिनी साहेबांनी जो काही रात्रंदिवस त्याग केलेला आहे, त्या वहिनी साहेबांचा त्यांना मला माझा सॅल्यूट आणि त्यांचं आभार मी मानतो. योगायोगाने मी तुम्हाला सांगतो, आम्ही सोबतीलाच जॉईन झालो होतो. दोघांनाही एक मुलगा आणि एक मुलगी. निलेश धाकटा, मोठी निकिता, आजी डॉक्टर आहे. तुम्ही थोडंसं वेगळ्या पद्धतीने बोललेलं होतं की बाबासाहेबांनी आपल्याला शिकवण दिलेली आहे, बाबासाहेबांचे विचार योगीराज बागुल साहेब बरोबर पोहोचवत आहेत आणि सोबतीने त्यांच्या कष्टाने निकिता ही गायनाकोलॉजिस्ट आज एवढी धावपळ करत आलेली आहे. मी पाहिलेलं जसं आजच्या पुस्तकामध्ये तुम्ही उल्लेख केलेला आहे की आजच्या पुस्तक प्रकाशनामध्ये तिन्ही स्त्रियांच्या व्यक्तिमत्वाबद्दलचीच पुस्तकं आपल्याला दिसतात. आईबद्दल पाचटमध्ये जास्त आई आईचं आहे, रमा रमाईचं आहे आणि विठाबाईचं आहे. आणि त्याच पद्धतीने आमचे योगीराज बागुल तो असो या मांदियाळीमध्ये आज खरोखर यांनी कृतार्थ करावं अशा प्रकारचं जीवन आपल्या मित्र सवंगड्यांचं चित्रपट पाहिल्यानंतर त्याच्यातली पात्र आपल्याला कुठेतरी मिळतात आणि ती जिवंत पात्र बागुल साहेबांनी या ठिकाणी उपस्थित करून आपल्या सगळ्यांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. आणि ज्या चळवळीमधून आपल्याला आंबेडकरी चळवळीमध्ये खूप दिग्गज लोक होऊन गेले, कवी होऊन गेले, अगदी नारायण सुर्वे असो, नामदेव ढसाळ साहेब असो, पण या ठिकाणी जे बी पवार साहेब, त्यानंतर डांगरे साहेब, आम्ही तुम्हाला कधीपासून आम्ही फॉलो करतो आहोत. आज आमचं म्हणजे की इथे प्रत्यक्ष तुम्हाला सगळ्या लोकांना पाहायचं आम्हाला भाग्य लागलं, खरोखर सलाम. आणि जे बी पवार साहेब, नामदेव ढसाळ साहेबांच्या सोबत तुम्ही पॅन्थरचं काम करत असताना जसे तुम्ही पाच जण होते, आज आम्हाला त्या पंचमदाचं इथे तुम्ही दर्शन दिलं, आम्ही आज खरोखर धन्य झालेलो आहोत. आणि या निमित्ताने बागुल साहेबांनी त्यांचा सत्कार करत असताना आपले मित्र इवन म्हणजे की जे लहानपणापासूनचे भीमा ज्यांचा उल्लेख केला होता, मिलिंदजी, दीपकजी, खरोखर म्हणजे की हे त्यांना आयुष्यभर ऋणात राहण्याचा. आम्ही अनेकदा योगायोगाने काय होत असतं, त्यांच्या साहित्याबद्दल बोलण्यासाठी त्यांचा फोन लागतो, आमचा तास दोन तास सहज चालत असतो, वहिनी कंटाळून जातात नेहमी.
इथे अनिल सावतकर साहेब, विजय सुरवाडे साहेब, विक्रम गायकवाड साहेब हे पण आलेले आहेत. आर सी एफचे आमचे दलित चळवळीचे खंदे वक्ते प्रवक्ते श्याम शिरसाट साहेब पण या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. आणि ज्यांना आता स्टेजवरील मान्यवर ज्यांचा कौतुक करावं तेवढं थोडं आहे, ज्यांनी म्हणजे सरांनी बरोबर उच्चार केलेला होता, जसा साखर खाल्लेला माणूस हा नाटक आपण पाहिलेलं किंवा ऐकलेलं असतं, तसं सूर्य पाहिलेला माणूस याची देही याची डोळा आपल्याला डॉक्टर श्रीकांत सर इथे प्रत्यक्ष पाहायला ऐकायला त्यांचं मिळालं. खरोखर त्यांच्या इथे एवढ्या पंच्याऐंशी वयामध्ये सुद्धा योगीराज बागुलांच्या शब्दाला मान देऊन आज त्यांची पण पहिल्यांदाच भेट झाली योगीराज बागुलांची, पण या ठिकाणी आले आणि आम्हा सगळ्यांना तुम्ही म्हणजे खरोखर उपकृत केलेला आहे, त्याबद्दल तुमचं सुद्धा खूप अत्यंत मनापासून मी आभार व्यक्त करतो. सर, लक्ष्मण गायकवाड साहेबांच्या संदर्भाने सांगायचं तर आम्ही वाचते झालो ते बलुतं उपरा आणि उचल्यापासून, आणि जेव्हा आमच्या मित्राने पाचट लिहिलं आणि त्यानंतर म्हणजे त्याच मांदियाळीमध्ये आमचा मित्र त्या ठिकाणी जाऊन बसलेला पाहिल्यानंतर आणि त्यावेळी उचल्या वाचलेला असताना लहानपणी जेव्हा कधी आलं होतं तेव्हा, आणि त्या लक्ष्मण गायकवाड साहेबांना सुद्धा इथे पाहायला ऐकायला, आणि खरोखर आज मला जास्त ऐकायचं होतं, परंतु तुम्ही पाचटच्या भोवती फिरत राहिले आणि आम्हाला तो उचल्या का शोधत होतो त्यातमध्ये, पण ठीक आहे, कधीतरी नक्कीच आम्हाला तो योग येऊ शकतो. संजय आवटे सर हे म्हणजे की पेटलेली केवळ माणसं नाही आहेत. ज्यावेळी दलित चळवळ चालू होती त्यावेळी राजा ढालेसारखी माणसं दलितांसाठी लढत होते, आणि आजच्या संविधानाचे जे पाईक आहेत, सेवक आहेत आणि शिपाई आहेत त्यांची मांदियाळी खूप मोठी आहे. जसं योगीराज बागुलांनी बाबासाहेबांचे दलितेतर सहकारी यांच्याबद्दल लेखन केलेलं आहे, आणि आजच्या या विपरीत परिस्थितीमध्ये जे दलितेतर वर्ग जो दलितांसाठी आणि संविधानासाठी उभा राहत आहे त्याच्यामध्ये जसे निरंजन टकले आहेत, निखिल वागळे, डॉक्टर कुमार सप्तर्षी आहेत, डॉक्टर संग्राम पाटील, ॲडव्होकेट असीम सरोदे, नामदेव महाराव साहेब, रवीश कुमार अभिसार शर्मा, उत्तम कांबळे, राजू परुळेकर यांच्या पठडीत आणि यांचं आम्ही ऐकून आज जे पेटून उठतो आहे ह्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकदा ह्या संविधानाच्या बचावासाठी आम्ही जीव राखून ठेवलेला आहे आणि तो प्रचारासाठी आम्ही ठेवणार आहोत. आणि हे दलितेतर सहकारी आज आपल्यासाठी ढालीसारखे उभे राहिलेले आहेत, यांना खरोखर सलाम. सर, तुमचं खूप खूप आभार. तुम्हाला प्रत्यक्ष पुन्हा एकदा म्हणजे योगीराजजी बागुल, तुम्ही हे एवढी मांदियाळी तुम्ही इथे आणून आम्हाला सगळ्यांना कृतकृत्य केलं त्याबद्दल तुमचं खरोखर आभार मानावं तेवढं कमी आहे. आजच्या कमी संख्येने पण निवडक आणि अगदी रुची ठेवणारे सगळी मंडळी आहेत. आमच्या योगीराजचे सगळे मित्रमंडळी आहेत. माझे मेंटॉर या ठिकाणी आलेले आहेत, आमचे सतीश नलावडे सर, आमच्या आर सी एफच्या प्रॉडक्ट शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जे रक्त आटवलेला माणूस या ठिकाणी आलेला. सर, तुमचंही खरोखर मनापासून मी आमचे सी एम डी खूप प्रेम करतात, अनेक जण प्रेम करतात, काही अनेक अडचणींमुळे त्यांना येता आलेलं नाही. एक छोटीशी सूचना आलेली आहे की असं म्हणणं आहे की कुटुंबातील जे मंडळी आलेले आहेत, वहिनी आहेत, निकिता आहे, निलेश यांनी पण यावं. पण तत्पूर्वी मी डॉक्टर श्रीकांतजी यांना विनंती करतो, आमच्या ललिता वहिनी साहेब यांचं एक पुष्पगुच्छ देऊन आपण त्यांचं कौतुक करावं यासाठी. हो, ते सांगायचं आहे. सूत्रसंचालिक या वहिनी निकिता ये बेटा, सूत्रसंचालिका यांनी सुद्धा ऐन वेळी मला काल जेव्हा योगीराजजी म्हटले म्हटले की तुम्ही वहिनी या पुढे या, निलेश, तर या या ठिकाणी ऐन वेळी परंतु खूप सुंदर केलेलं आहे. फक्त त्यांनी बोलताना एक गोष्ट सांगितलेली होती की रस निघून गेल्यानंतर जे राहतं ते पाचट, तसं नाही, ऊस काढून गेल्यानंतर जो पालापाचोळा राहतो त्याला पाचट म्हणतात. आणि जेव्हा चरख्यातून ऊस काढला जातो आणि तो गेल्यानंतर राहिलेला आहे त्याला चिपाड म्हणतात. त्या हा आणि त्याचबरोबर या ठिकाणी आवर्जून वेगवेगळ्या लांबून लांबून आलेले सगळे मित्रमंडळी, राजाराम बागुल, सुधाकर बागुल, प्राध्यापक श्यामल गरुड, मिलिंद टिपणीस, आर सी एफचे सर्व अधिकारी पदाधिकारी, नितीन सोनावणे, प्राध्यापिका आशालता कांबळे, बबन सरवदे कवी महाशय, विवेकांजी निकाळे, डॉक्टर प्रेम हनवते, स्त्री व सौ अनिल रतकर, प्राध्यापक आत्माराम गोडबोले. चुकून कोणाचा नामोल्लेख करण्याचा जर राहिला असेल, गैरसमज करून घेऊ नका. आपल्याला अत्यंत प्रेमाने आमच्या मित्राने योगराजनी तुम्हाला बोलवलेलं होतं, तो निमंत्रणाचा मान ठेवून तुम्ही या ठिकाणी आलात, ऐकलं आणि त्यांना एवढं प्रेम दिलेलं आहे, त्याबद्दल पुन्हा एकदा सगळ्यांचं अत्यंत मनापासून खूप खूप आभार. धन्यवाद सर, धन्यवाद. पुस्तक विक्रीसाठी उपलब्ध आहे. पुस्तकं तिन्ही पण सगळ्यांनी आवर्जून त्या पुस्तकाचा लाभ घ्यावा. धन्यवाद.